सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका आणि समाजसुधारक होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील नायगाव, सातारा येथे झाला. त्यांनी आपले पती महात्मा ज्योतिराव फुले यांच्यासोबत मिळून शिक्षण, विधवा विवाह आणि जातीय भेदभावाविरुद्ध मोठे कार्य केले. शिक्षण क्षेत्रातील योगदान. सावित्रीबाई फुले यांचे सर्वात मोठे योगदान शिक्षण क्षेत्रात आहे. पहिली मुलींची शाळा. MahatmaPhule यांच्या मदतीने त्यांनी 1 जानेवारी 1848 रोजी पुणे येथील बुधवार पेठेतील भिडेवाड्यात भारतातील मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. सुरुवातीला या शाळेत फक्त 9 मुली होत्या, परंतु सावित्रीबाईंच्या अथक प्रयत्नांमुळे त्यांची संख्या वाढली. शिक्षण प्रसार. त्यांनी महाराष्ट्रात 18पेक्षा जास्त शाळा स्थापन केल्या आणि समाजातील मागासलेल्या मुलांना आणि मुलींना शिक्षणाच्या प्रवाहात आणले. त्यांनी स्वतः शिक्षिका म्हणून काम केले आणि विद्यार्थ्यांच्या उपस्थितीसाठी घराघरात जाऊन पालकांना विनंती केली. आधुनिक अभ्यासक्रम. सावित्रीबाईंनी शिक्षण पद्धतीत आमूलाग्र बदल केले. त्यांनी मुलांना केवळ धार्मिक शिक्षण न देता विज्ञान, गणित आणि सामाजिक विषयांवर आधारित आधुनिक अभ्यासक्रम सुरू केला. सामाजिक सुधारणा. सावित्रीबाई फुले यांनी शिक्षण व्यतिरिक्त अनेक सामाजिक सुधारणांसाठी कार्य केले. बालहत्या प्रतिबंधक गृह. 1853 मध्ये त्यांनी आत्महत्या करण्याची प्रवृत्ती असलेल्या गर्भवती विधवा महिलांसाठी बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केले. त्यांनी येथे जन्मलेल्या मुलांना आणि त्यांच्या मातांना संरक्षण दिले. त्यांनी एका यशवंत नावाच्या मुलाला दत्तक घेतले, जो पुढे डॉक्टर झाला. विधवा विवाह. त्यांनी विधवा पुनर्विवाहाला प्रोत्साहन दिले आणि बालविवाहाला विरोध केला. केशवपन विरोधी आंदोलन. विधवा महिलांचे केशवपन, डोक्याचे केस काढणे या क्रूर प्रथेविरुद्ध त्यांनी न्हाव्यांचा, न्हावी समाजाचा संप घडवून आणला आणि ही प्रथा थांबवण्यासाठी मोठा दबाव निर्माण केला. सत्यशोधक समाज. त्या MahatmaPhule यांनी स्थापन केलेल्या सत्यशोधक समाजाच्या कार्यामध्ये सक्रिय होत्या. MahatmaPhule यांच्या निधनानंतर त्यांनी समाजाची धुरा सांभाळली. साहित्यिक योगदान. सावित्रीबाई फुले एक उत्तम कवयित्री आणि लेखिका होत्या. काव्यसंग्रह. त्यांचे काव्यफुले 1854 आणि बावनकशी सुबोध रत्नाकर 1892 हे काव्यसंग्रह प्रसिद्ध आहेत. त्यांच्या कवितांमध्ये सामाजिक विषयांवर भाष्य केलेले दिसते. प्लेगच्या काळात कार्य आणि निधन. 1897मध्ये पुणे शहरात प्लेगची मोठी साथ पसरली होती. सावित्रीबाईंनी आपला मुलगा यशवंत यांच्यासोबत मिळून प्लेग रुग्णांची सेवा करण्यासाठी दवाखाना उघडला. याच कार्यादरम्यान त्यांना प्लेगचा संसर्ग झाला आणि 10 मार्च 1897 रोजी त्यांचे निधन झाले. सावित्रीबाई फुले यांचा संघर्ष आणि त्याग हा महिलांच्या शिक्षणासाठी आणि समाजाच्या उन्नतीसाठी एक प्रेरणास्थान आहे.